गुजरात गॅसच्या निष्काळजीपणाचा नागरिकांना फटका. गॅसच्या स्फोटामध्ये 3 जण जखमी, सुदैवाने जीवितहानी नाही. नालासोपारा पूर्वेकडील शिर्डीनगर चंद्रेश हिल्स C10 या इमारतीमध्ये गुजरात गॅस कंपनीच्या मीटर बसवताना संध्याकाळी 5:30 वाजताच्या सुमारास झालेला स्फोट. या स्फोटामध्ये 2 कर्मचारी, एक भाडोत्री महिलेचे वडील जखमी झाले आहेत. त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. यावेळेस उपचार करून सोडण्यात आला आहे. तर गुजरात गॅसचे 2 जळालेले कर्मचारी हे पळून गेले असल्याची माहिती जखमी संजय निकम यांनी सांगितली आहे. नालासोपाऱ्यातील चंद्रेश हिल्स C10 या इमारतीमध्ये गुजरात गॅसच्या वतीने नागरिकांच्या घरात मीटर बसवण्याचं काम सुरू होतं. यावेळी याच इमारतीत अन्य 3 जणांच्या घरांमध्ये याच कर्मचाऱ्यांनी मीटर बसवले होते. 14 मीटर सुरेश लिंगम यांच्या घरामध्ये बसवत असताना गॅस पाईपलाईन बंद न करता ड्रिल केल्यामुळे गॅसच्या संपर्कात ड्रिल मशीन स्पार्क होऊन मोठा स्फोट झाल्याचा अंदाज व्यक्त केला जातोय. हा स्फोट इतका जबरदस्त होता की बाथरूमचे स्लॅब व बेडरूममधील पडदे जळाले. या 2 कर्मचारी जखमी झाल्यानंतर ते सामान टाकून तिथूनच पळून गेले. हर्षली पोळेकर या त्यांच्या पतीसह भाड्याने राहत होत्या. त्यावेळी त्यांच्या घरातील संजय निकम आणि त्यांची मुलगी आणि मुलं बाहेरच्या हॉलमध्ये होते. आवाज झाला म्हणून संजय निकम हे आतमध्ये गेले असताना स्फोटाची झळ आणि यामध्ये त्यांच्या हाताला, छातीला आणि पायाला भाजले आहे. या ठिकाणी काम करणारे कामगार ते सुद्धा जळाले होते, मात्र ते घाबरून पळून गेले. यावेळी गुजरात गॅस कंपनीची कोणतीही सुरक्षा यंत्रणा नव्हती. तसंच संजय निकम यांनी दिलेल्या माहितीनुसार ही मुलं प्रशिक्षित नसावी असा अंदाज त्यांनी व्यक्त केलाय. या संपूर्ण घटनेमध्ये गुजरात गॅसकडून सतत आणि वारंवार कशा प्रकारे हलगर्जीपणा होत आहे ते समोर येत आहे. यापूर्वी देखील गॅस पाईपलाईन फुटली होती, त्यामुळे नागरिकांना त्रास झाला होता. त्यानंतर कुठेतरी द्वारकाच्या हॉटेलच्या घटनेमध्ये देखील गॅस पाईपलाईनचा अंदाज वर्तवला जात आहे. त्याचबरोबर आता ही तिसरी घटना आहे. वारंवार होत असणाऱ्या घटनेनंतर गुजरात गॅसवर कारवाई होत नाही, त्यांच्या पाठीशी कोणाचा हात आहे असे प्रश्नचिन्ह उपस्थित राहत आहेत.
आपलं
विजय रघुनाथ निकम.
सर, तुम्ही नेमके कसे भाजले, काय झालं होतं?
मी तिथे उभा होतो बाहेरच्या साईडला, त्यांचं काम चालू होतं, ड्रिल मशीन मारत होते ते लोक.
हां, कोण कोण होते लोक, का कशासाठी आले होते?
काम करायला, मीटर लावायसाठी. पाईपलाईनमध्ये पाईपलाईनचं काम चालू होतं. म्हणजे आतमध्ये.
कोणत्या पाईपलाईनचं? पाण्याची पाईपलाईन होती कोणती?
गॅसच्या, गुजरात पाईपलाईन.
हां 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 म्हणजे ते जे किती लोक होते आणि किती जण भाजले, काय झालं नेमकं?
तिघे होते.
तिघे जण. ते लोक कुठे गेले?
ते पण पळाले, हे झालं मग ते पण गेले, त्यांना पण झालं असेल काय.
हां हां
माहीतच नाही, पण असताना आम्ही त्याला कुठे पाहणार, ते पण पळाले ना.
हां हां हे लोक जे गॅस पाईपलाईनचं जे मीटर लावायला आलेले, मग त्यांनी ते हे केलं नव्हतं का?
काय?
म्हणजे बंद नाही केलं होतं?
खाली बंद आहे. गॅस चालूच नव्हता खाली, तर बंद नाही केलं होता.
हां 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 चालू लाईनमध्येच केल्यामुळे असा अपघात झाला आहे.
लाईन चालू मला वाटते, मला तर वाटते. तर त्यांनी 4-5 ठिकाणी आज लाईन लावल्यात, त्यांनी कामं करून दिली.
हर्षाली शुभम पोलेकर.
मला सांगा, नेमकं घरामध्ये काय झालं होतं, कसला स्फोट झाला?
ॲक्च्युली ते गुजरात गॅसचं कनेक्शन करणारे आले होते. सो दोन लोक आले होते स्टार्टिंगला. मग ते लोक कनेक्शन करायचं म्हणून घरात गेले. तर आम्ही बोललो ठीक आहे, करा कनेक्शन करून. म्हणजे ते दिसताना एवढे वाटत तर नव्हते की म्हणजे त्यांना माहिती असेल, फुल नॉलेज असेल त्या रिलेटेड. पण स्टील आता ते लावायला आले, सो ते लावत होते. मी बाहेर काम करत होते आणि माझे पप्पा पण आलेले होते तिथे आणि माझा हस्बंड पण होता. आम्ही सगळे होतो तिकडे आणि ते लोक त्यांचं काम करत होते, जे ड्रिल मशीन जे पण काय करत होते. पण अचानक पुन्हा एकदा त्यांनी काहीतरी ड्रिल मशीन आम्हाला दिसलं ॲट the end, ते होतं तिकडे आणि ह्याच्यामुळे अचानक असा स्फोट झाला. मला पण ॲक्च्युली नाही माहिती, पण आग आगच दिसली आणि त्याच्यामध्ये माझ्या पप्पांना खूप लागलं आणि हां भाजलं, सॉरी, पूर्ण भाजलं ते. आणि आम्हाला पण एकदम, आम्ही पण एकदम पटापट तिथून पळालो म्हणून काय नाही. आणि इवन ते तर पूर्णच भाजलेत, त्यांनी न सांगता ते तिथून सगळं, त्यांचा फोन पण आमच्याकडे आहे त्यातला एकाचा. सो असं झालं.
याच्यानंतर या ठिकाणी ते त्यांची टीम आली होती का? गॅस कोणी बंद केला आणि गॅस सुरू होता का? म्हणजे स्फोट कसा आहे?
हो, जेव्हा झाला तेव्हा गॅस चालूच होता. त्यांनी आम्हाला असं काहीच नाही सांगितलं की तुम्ही नॉक खाली करा गॅसचा वगैरे असं. हां, आणि इवन ते चालू असताना त्यांचं चालू होतं. ते आम्हाला आता एवढं इन डिटेलमध्ये नाही माहिती, पण त्यांना जे प्रिकॉशन आहे ते त्यांना माहिती पाहिजे, आम्हाला कसं माहिती असणार. सो ते सर्व चालू होतं आणि त्याच्यानंतर ते आले, ते काम करायला लागले. असं झालं, मग ते गेले पळून. त्यांचं सगळं सामान वगैरे सगळं तिकडेच होतं. त्याच्यानंतर ती माणसं पण आली त्यांची गुजरात गॅसची, त्यांनी सगळं ठीक आहे सांगितलं वगैरे. मग नंतर त्याच्यानंतर आता पुढे अग्निशामक वाले वगैरे पण आले, त्यांनी पण स्टेटमेंट वगैरे लिहून घेतलं. हां,
काय सांगाल की ही जी प्रिकॉशन घेतलेली नाही आहे कंपनीकडून, याबद्दल काय सांगाल?
ॲक्च्युली त्यांनी प्रॉपर प्रिकॉशन घ्यायला पाहिजे होतं, कारण आपण गॅस तर डेली यूजमध्ये वापरतो. सो त्याच्यामुळे कोणाच्याही लाईफला धोका असू शकतो. सो त्यांनी ॲक्च्युली काय ॲक्शन घ्यायची ॲक्च्युली ह्याचा आता, हां, गुजरात ॲक्च्युली the gas, जी पण गॅस कंपनी आहे इथे, गुजरात गॅस कंपनी जी पण असू दे, पण त्यांनी असं करायला नाही पाहिजे होतं. एखाद्याचा जीव गेला असता तर तो पुन्हा भेटू शकला असता काय तो माणूस? सो इन फ्युचर पण हे होऊच शकतं, कारण इथे असे इन्सिडेंट होतच आहेत from last 1 year 2 year, जेव्हापासून पण गॅस कनेक्शन आलं आहे. सो हे सिक्युअर तर नाहीच आहे. सो ह्यावर काहीतरी कोणीतरी ऑप्शन दिलंच पाहिजे, नाहीतर त्यांना तरी ट्रेन केलंच पाहिजे प्रॉपरली. असे अनट्रेन, आणि आता आम्हाला तर ह्याबद्दल भरपाई पाहिजेच आहे.